संपूर्ण धामणगाव रेल्वे तालुक्यात रविवार दिनांक 8 डिसेंबर रोजी पहाटे पडलेल्या धुक्यामुळे शेतकरी चिंतेत आल्याचे दिसत आहे. या वर्षाला पाऊस जास्त झाल्याने खरीप हंगामामध्ये घेतल्या जाणारे सोयाबीन, कपाशी, मुंग या पिकाचे पूर्णतः शेतकऱ्यांनी लागवड व्यवस्था करून जास्त पाऊस झाल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला होता. परंतु शेतकरी खरीप हंगामातील पिकात झालेला तोटा सहन करून पुन्हा एक सुरुवात रब्बी हंगामात केली असता हातात आलेले रब्बी मधील तूर, हरभरा पीक सकाळच्या धुऱ्याच्या चादरीने नष्ट होण्याच्या मार्गावरती लागले असल्याचे शेतकऱ्यांकडून बोलल्या जात आहे. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा संकटात आल्याचे चित्र पूर्णतः तालुक्यामध्ये दिसत आहे. Gajanan Phirke, The Sting Operation News, Dhamangaon railway.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.